त्या माध्यमातून आपण केंद्र शासनाच्या ज्या ज्या काही योजना आहे एन एस एफ डी सीच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी निधी दिला जातो आणि त्या जा निधीच्या माध्यमातून आपण गरजू जे आहेत त्यांना आपण या ठिकाणी वाहनं देतो जीप गाड्या देतो ट्रॅक्स देतो टेम्पो दे देतो रिक्षा देतो अशा पद्धतीनं ही वाहनं आपण देत असतो आणि केंद्र सरकार आपल्याला चार टक्के व्याजाच्या दरानं ह्या लाभार्थ्यांना या ठिकाणी हे वाहनं देत असते आणि त्याच्यामध्ये शबरी वित्तीय महामंडळ दोन टक्के त्याच्यामध्ये सर्व्हिस चार्जेस घेतं अशा पद्धतीने सहा टक्के व्याजाच्या दरानं या ठिकाणी आपण या गाड्या देतो त्याचबरोबर वेगवेगळे व्यवसाय करण्यासाठी आपण या ठिकाणी निधी देतो आपण या वर्षापासून राज्य शासनाच्या योजना आपण त्या ठिकाणी तयार केल्या आहेत केंद्र शासनाची जी योजना आहे एन एस एफ डी सी त्याच धर्तीवर व त्याचबरोबर जे महात्मा फुले कॉर्पोरेशन आहे अण्णाभाव साठे महामंडळ आहे किंवा त्याचबरोबर अण्णासाहेब बा वित्तीय महामंडळ आहे यांच्या ज्या योजना आहे त्या सर्व योजना आपण आदिवासी विकास विभागाच्या या शबरी वित्तीय महामंडळाच्या कार्यक्रमात आपण लागू केले आहे त्यामुळे आज पहिल्याच दिवशी आपण जे एन एस एफ डीच्या धर्तीवर आणि इतर महाराष्ट्रातले सामाजिक महामंडळ आहे वित्तीय महामंडळ आहे त्या महामंडळाच्या सर्व योजना आजपासून आपण लागू केल्या आहेत आज जाहिराती या आमच्या शबरी वित्तीय महामंडळाची आली आली आहे पंधरा दिवस या ह्याच्यासाठी लोकांनी अर्ज करायचे आहे आणि पंधरा तारखेच्या नंतर आपण पुढील पंधरा दिवसामध्ये लाभार्थ्याची निवड करून त्यांना आपण हे सर्व लाभ आपण या ठिकाणी देणार आहोत हे करत असताना दुसरी योजना आपण त्याच्याबरोबर लागू केली वेगवेगळे फार्मर प्रोड्युसिंग कंपनीज आहेत वेगवेगळे सोसायट्याज आहेत वेगवेगळे बचत गट आहेत त्या बचत गटांसाठी सुद्धा आपण महाराष्ट्र राज्यामध्ये हे नवीन योजना लागू केली आहे त्याच्या माध्यमातून वेगवेगळे उद्योजक असतील त्यांना आपण लहान लहान व्यवसाय सुरू करायला आपण त्यांना मदत करणार आहोत तर अशा पद्धतीनं या दोन योजना आपण महाराष्ट्रामध्ये आजपासून लागू केल्या आहेत आणि याचा फायदा निश्चितपणानं आदिवासींच्या विकासासाठी त्यांना स्वतःच्या पायावर उभा राहण्यासाठी आणि मुख्य प्रवाहामध्ये येण्यासाठी याचा ये मदत होईल याचा मला विश्वास आहे तर अशा पद्धतीनं या आदिवासी बांधवांसाठी जे जे काही आपल्याला चांगलं करता येईल त्यांच्या स्वतःच्या पायावर उभा राहण्यासाठी त्यांना मदत करता येईल त्या पद्धतीची मदत आम्ही या शबरी विद्य महामंडळाच्या माध्यमातून करतो आहोत त्यामुळे मला सर्वांना विनंती करायची आहे की हे जे योजना आहे ज्याच्या ज्याला ज्याला या योजनेचा लाभ घ्यायचा आहे त्यांनी सर्वांनी लाभ घ्यावा अशी सर्वांना माझी नम्र विनंती आहे आणि आपण सर्व माध्यमांना माझी विनंती राहील की आपण ह्या यो आमच्या वि शबरी वित्तीय महामंडळाच्या योजना आहे त्या लोकांपर्यंत निश्चितपणे पोचवा जेणेकरून त्या तळागाळातील माणसाला निश्चितपणाने त्याचा लाभ घेऊन त्याला मुख्य प्रवाहामध्ये जीवन जगता येईल यासाठी आपलं सहकार्य करावं एवढीच आपल्या सर्वांना माझी विनंती आहे